नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक आनंदाची बातमी आलेली आहे. 17वा आणि 18वा हप्ता एकत्र मिळणार आहे, म्हणजे 3000 रुपये लाडक्या बहिणीला एकत्र मिळणार आहे. मग ते कोणत्या दिवशी मिळणार आहेत हे सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही, कारण नोव्हेंबर महिना आता संपत आलेला आहे. 3 ते 4 दिवस बाकी आहेत, पण कुठलीही अपडेट आलेली नाही. आता एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती बातमी बघूया.
यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. नोव्हेंबरचे पैसे बँक खात्यात कधी जमा होणार याकडे सर्व पात्र महिला लाभार्थ्यांचं लक्ष लागलंय. पण सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यामुळे आचारसंहिता सुरू आहे. आणि आता नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा 2 महिन्यांचे एकत्रच पैसे या योजनेतील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे.
तर बघा, NDTVच्या माध्यमातून ही बातमी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या बातमीनुसार सध्याला निवडणुकाची आचारसंहिता चालू आहे. सध्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू असल्यामुळे सध्या तरी कुठलंही पैशाचं वितरण केलं जाऊ शकत नाही. पण येणाऱ्या 2 डिसेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान पूर्ण निवडणुका होणार आहेत. ते निवडणुका झाल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येऊ शकतो अशी दाट शक्यता आहे, पण त्याच्याबद्दल अधिकृत माहिती आलेली नाही. आणि या बातमीनुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित मिळणार आहे का? तर बघा, याच्याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. याच्याबद्दल जर कुठली अधिकृत माहिती आली तर आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ बनवून मी टाकणार आहे, त्याच्यामुळं काळजी करायची काही गरज नाही. तर बघा, हा जो हप्ता आहे, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो लांबण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे सध्याला स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू आहेत. 2 डिसेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान निवडणुका होणार आहेत. ते निवडणुका झाल्यानंतरच डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये GR येईल. GR आल्यानंतर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तर बनवणारच आहे. GR आल्यानंतर मी तुम्हाला अपडेट देणारच आहे, त्यामुळं काळजी करायची गरज नाही. 3000 रुपये म्हणजे डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित मिळण्याबद्दल काही अपडेट जर आली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला ते अपडेट देणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही.
जरी निवडणुका चालू असल्या तरी येणाऱ्या काही 1-2 दिवसामध्ये GR येण्याची दाट शक्यता आहे. जर GR आला तर डिसेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये 17वा हप्ता वाटप होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे, पण अधिकृत माहिती कुठलीही आली नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.